नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. देशाचं राजकारण सध्या निवडणूक रोख्यांच्या मुद्द्यावरून ढवळून निघालेलं आहे. 2019 ते 2024 या काळामध्ये देशातल्या विविध कंपन्यांनी, उद्योजकांनी राजकीय पक्षांना सुमारे 20,000 कोटींचा निधी दिलेला आहे आणि हा देशातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे अशा प्रकारचा आरोप काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांना अबकी बार 400 पार असं जबरदस्त आव्हान दिलेलं आहे आणि या आव्हानासमोर विरोधक गटांगळ्या खाताना दिसत आहेत. आता या बुडत्यांना काडीचा आधार सापडलेला आहे आणि आर्किमिडीजसारखे युरेका युरेका ओरडत विरोधक धावत सुटलेले आहेत. धावताना आपण विवस्त्र आहोत याचं भानसुद्धा विरोधकांना नाही आहे. Archimedes हा ग्रीक गणितज्ञ होता. त्याला त्याच्या राजाने एक तिढा सोडवायला दिला होता. राजाच्या सोन्याच्या मुकुटामध्ये चांदीची भेसळ आहे असा त्याला संशय होता आणि मुकुट न वितळवता त्याला हे कोडं सोडवायचं होतं. राजाने ही जबाबदारी आर्किमिडीजला दिली. या प्रश्नाचं उत्तर शोधता शोधता, या प्रश्नाबाबत विचार करता करता Archimedes बाथ टबमध्ये शिरला आणि बाथ टबमध्ये शिरल्या शिरल्या त्याला या प्रश्नाचं उत्तर सापडलं. आनंदाने तो युरेका युरेका असं ओरडला आणि विवस्त्र अवस्थेत बाथ टबमधून बाहेर आला, तसाच धावत राजाकडे पोचला. विरोधकांची परिस्थिती अशीच झालेली आहे. लोकसभा निवडणुकींची रणधुमाळी सुरू झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रातल्या भाजप सरकारच्या विरोधात काय बोलायचं, कोणत्या मुद्द्यावर विरोध करायचा याचं कोडं विरोधकांना उलगडताना दिसत नाही आहे. त्यात हा निवडणूक रोख्यांचा विषय विरोधकांच्या हाती आला आणि विरोधक आनंदाने इतके बेभान झाले की विवस्त्र अवस्थेत धावत सुटले. आपल्या कमरेला लंगोटीसुद्धा नाही आहे याचंही भान विरोधकांना उरलेलं नाही आहे. इथे Archimedes आणि विरोधकांमध्ये फरक एवढाच आहे की आर्किमिडीजला त्याच्या प्रश्नाचं उत्तर सापडलं होतं, परंतु विरोधकांना मात्र आपल्या प्रश्नाचं उत्तर सापडलं आहे असा निव्वळ भ्रम झालेला आहे. निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून राजकीय पक्षांना निवडणूक निधी देण्याची जी प्रक्रिया आहे ती या संपूर्ण विषयामध्ये पारदर्शकता निर्माण करण्यासाठी सुरू झाली. निवडणुकीच्या काळामध्ये देशामध्ये पैशाचं गटार वाहतं आणि कोणताही राजकीय पक्ष याला अपवाद नाही आहे. TN Seshan जेव्हा या देशाचे निवडणूक आयुक्त होते त्यांनी निवडणुकीच्या प्रक्रियेला, या प्रक्रियेमध्ये जी पैशाची उधळपट्टी होते त्याच्यावर चाप आणण्याचा प्रयत्न केला. अनेक बंधनं राजकीय पक्षांवर लादली. प्रत्येक उमेदवाराला आपला खर्च देणं बंधनकारक केलं. प्रत्येक उमेदवाराला आपल्या मालमत्तेचा तपशील निवडणूक आयोगाला सादर करणं बंधनकारक केलं. प्रचाराच्या वेळा निश्चित केल्या. एकूणच या प्रक्रियेला शिस्त लावण्याचा प्रयत्न TN Seshan यांनी केला होता. निवडणूक रोखे हा सुद्धा या दिशेने केलेला एक प्रयत्न होता. हा प्रयत्न मोदी सरकारने केला. निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये पारदर्शकता निर्माण करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलं. याच्यापूर्वी कोणत्या कंपनीने कोणत्या राजकीय पक्षाला किती पैसे दिले किती रक्कम होती, कोण लाभार्थी होतं याचा कोणताही तपशील कधीही उघड होत नसे, कारण हा सगळा व्यवहार रोखीत होत असे. आज मात्र निवडणूक रोख्यांच्या प्रक्रियेमुळे कोणी कोणाला किती पैसे दिले याचा सगळा तपशील जनतेसमोर उपलब्ध आहे आणि त्याच तपशिलाच्या आधारावर मीडिया आणि विरोधी पक्ष ओरड करतायत. याचाच अर्थ निवडणुकीच्या देणग्यांच्या विषयामध्ये आता पारदर्शकता आलेली आहे. कोणत्या कंपनीने कोणाला किती पैसे दिले हा संपूर्ण हिशोब आता पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध आहे आणि हा सगळा मामला आता चव्हाट्यावर आलेला आहे, याच्यातला सस्पेन्स संपलेला आहे. खरं तर राजकीय देणग्यांच्या क्षेत्रामध्ये केंद्र सरकारने पारदर्शकता आणण्यासाठी जो प्रयत्न केलेला आहे त्यासाठी सगळ्या मीडियाने आणि विरोधकांनी आधी केंद्र सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे होतं आणि त्याच्यानंतर या प्रक्रियेमध्ये ज्या त्रुटी आहेत त्याच्यावर टीका केली पाहिजे होती. सर्वोच्च न्यायालयामध्ये हा विषय गेला. सर्वोच्च न्यायालयाने 11 मार्चला स्टेट बँक ऑफ इंडियाला या प्रकरणी तपशील सादर करण्याचे आदेश दिले, परंतु तो तपशील सादर न केल्यामुळे 15 मार्चला सर्वोच्च न्यायालयाने स्टेट बँकेचे कान उपटले. त्याच्यानंतर 2019 ते 2024 या काळातला रोख्यांचा हिशोब स्टेट बँकेने सर्वोच्च न्यायालयाला सादर केला आणि हा संपूर्ण तपशील आता निवडणूक आयोगाने आपल्या वेबसाईटवर अपलोडसुद्धा केलेला आहे. निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून विविध उद्योजकांनी, कंपन्यांनी सर्व राजकीय पक्षांना 20,000 कोटींच्या देणग्या दिलेल्या आहेत. त्यापैकी 6,000 कोटी भाजपला मिळाले या मुद्द्यावरून विरोधकांनी ओरडा सुरू केला. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या मुद्द्यावर विरोधकांना आणि माध्यमांना चोख उत्तर दिलं. देशामध्ये ज्या पक्षाचे 300 खासदार आहेत त्या पक्षाला 6,000 कोटीची देणगी मिळालेली आहे आणि उर्वरित सगळ्या पक्षांचे मिळून 242 खासदार आहेत त्यांना 14,000 कोटीची देणगी मिळालेली आहे. मग ओरडा कशाला करताय? काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी या प्रकरणी केलेली मागणी अत्यंत विनोदी आहे. खरगे असं म्हणाले आहेत की भाजपला ज्या 6,000 कोटीच्या देणग्या मिळालेल्या आहेत त्या देणग्यांची सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी झाली पाहिजे. चौकशी झाली पाहिजे, पण फक्त भाजपला मिळालेल्या देणग्यांची का? काँग्रेसला सुद्धा देणग्या मिळालेल्या आहेत आणि या देणग्या काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या प्रेमापोटी मिळाल्या आहेत असं खरगेंना वाटतंय का? काँग्रेस नेते जयराम रमेश म्हणतायत की स्वतंत्र भारतातला हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे, या घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे. जर हा घोटाळा असेल तर हा सर्वपक्षीय घोटाळा आहे, कारण फक्त भाजपला पैसे मिळालेले नाही आहेत. भाजपला 6,000 कोटी मिळाले, त्याच्या खालोखाल तृणमूल काँग्रेसला मिळालेले आहेत. तृणमूल काँग्रेसला मिळालेल्या रकमेचा आकडा 1,600 कोटी आहे आणि काँग्रेसला सुद्धा या निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून 1,400 कोटी रुपयाची रक्कम मिळालेली आहे. राजकीय देणग्यांचा हा सगळा विषय पांढऱ्या पैशांचा आहे, म्हणजे कुठेही काळा पैसा नाही आहे. ज्या कंपन्यांनी देणग्या दिल्या त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये याची नोंद निश्चितपणे असणार. ज्या राजकीय पक्षांनी या देणग्या स्वीकारल्या त्या राजकीय पक्षांच्या बॅलन्स शीटमध्ये सुद्धा या देणग्यांची नोंद असणार. सगळा व्यवहार उघड आहे. रोख पैशांचा बोलबाला जो निवडणूक प्रक्रियेमध्ये होता तो या निवडणूक रोख्यांमुळे खूप कमी झालेला आहे. त्याच्यामुळे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जर काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी दूर करायला हव्यात, परंतु या संपूर्ण प्रक्रियेबद्दल ओरड करण्याचं कारणच काय? निवडणूक रोख्यांच्या मुद्द्यावरून राजकीय पक्षांचे नेते भाजपवर जे शरसंधान करतायत ते कसं बिनबुडाचं आहे त्याचं एक उदाहरण देतो. मेघा इंजिनिअरिंग नावाची एक कंपनी आणि या कंपनीने निवडणूक रोखे खरेदी केले. अर्थात हा पैसा कुठच्या तरी राजकीय पक्षाला गेला आणि या कंपनीला सरकारी कंत्राट मिळालं. तर जितेंद्र आव्हाड जे उरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी असा आरोप केलेला आहे की निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून राजकीय पक्षाला म्हणजे सत्ताधारी राजकीय पक्षाला पैसे पुरवल्यामुळे या कंपनीला एक कंत्राट मिळालेलं आहे. आता जितेंद्र आव्हाड यांना असं म्हणायचं आहे का की या कंपनीने निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून देणगी दिली म्हणून या कंपनीला कोणत्याही प्रकारचं सरकारी कंत्राट द्यायचंच नाही? जर असं केलं तर हा न्याय ठरेल का? पायाभूत सुविधांच्या क्षेत्रामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्यात आली. केंद्र सरकारने या क्षेत्राला खूप मोठ्या प्रमाणात पैसा दिला, मोठ्या प्रमाणात काम केली. ही कामं रस्त्यांची आहेत, पुलांची आहेत, टनेलची आहेत. आता यातली बरीच कामं खाजगी कंपन्यांना मिळत आहेत. एखादी कंपनी जर त्या कंत्राटाच्या अटी शर्तींची पूर्तता करत असेल तर त्या कंपनीला कंत्राट का मिळू नये? ही कंपनी राजकीय पक्षाला देणगी देते म्हणून त्या कंपनीला या शर्यतीतून, या स्पर्धेतून बाहेर ठेवता येईल का? आणि जर ठेवलं तर ते योग्य ठरेल का? आता मेगा इंजिनिअरिंगला जे कंत्राट मिळालं त्या कंत्राटाच्या विरोधात या कंपनीच्या प्रतिस्पर्धी कंपनीने न्यायालयात धाव घेतली होती आणि मेघा इंजिनिअरिंगला दिलेलं कंत्राट हे नियमबाह्य आहे अशा प्रकारचा दावा केला होता. या प्रकरणामध्ये सुनावणी केल्यानंतर न्यायालयाने प्रतिस्पर्धी कंपनीची याचिका केराच्या टोपलीत फेकून दिली. आता जितेंद्र आव्हाड या निवाड्याला सुद्धा चुकीचं ठरवणार आहेत का? न्यायालयावर दोषारोप करणार आहेत का? जर केंद्र सरकारवर ते करू शकतात तर तोच निकष लावून त्यांनी न्यायालयावर सुद्धा हेच आरोप करायला पाहिजेत. निवडणुकीच्या काळामध्ये निवडणूक आयोगाने दिलेल्या चौकटीमुळे राजकीय पक्षांच्या खर्चावर, उमेदवारांच्या खर्चावर बंधन आहेत. त्यामुळे उमेदवार काय चालूगिरी करायचे, निवडणूक आयोगाने जी चौकट दिली आहे तेवढाच खर्च फक्त ते निवडणूक आयोगाला सादर करायचे. निवडणूक रोख्यांमुळे या सगळ्या प्रकारामध्ये पारदर्शकता निर्माण झाली होती आणि ज्यांना ही पारदर्शकता नको होती असेच लोक, असेच राजकीय पक्ष आज निवडणूक रोख्यांच्या विरोधात आरडाओरडा करतायत. या देशावर काँग्रेसने अनेक दशकं राज्य केलेलं आहे आणि या काळामध्ये काँग्रेसचा कारभार कसा होता हे या देशाच्या जनतेला व्यवस्थित ठाऊक आहे. देशातला नंबर 1 उद्योगपती, या उद्योगपतीचे काँग्रेसच्या एका बड्या नेत्याशी अत्यंत घरोब्याचे संबंध होते. हा नेता मुंबईचा होता, मुंबईकर होता. आज हा नेता हयात नाही आहे, परंतु त्या उद्योगपतीच्या शब्दाखातर या नेत्याला मंत्रिमंडळामध्ये पेट्रोलियम मंत्रालय मिळायचं. पेट्रोलियम मंत्रालयातल्या नियुक्त्या आणि निर्णयांवर त्या उद्योगपतीचा पूर्णपणे वर्चस्व असायचा. हा नेता कोण, तो उद्योगपती कोण हे या देशाच्या जनतेला ठाऊक आहे. काँग्रेसच्या काळामध्ये पैसा असा उभा करण्यात यायचा आणि या पैशाचा कधीही हिशोब ठेवला जायचा नाही. काँग्रेसच्या काळामध्ये पैशाचं तंत्र कसं होतं, उद्योगपतींचा प्रभाव कसा होता, उद्योगपतींकडून पक्षाला कशा देणग्या मिळायच्या आणि सगळा कारभार कसा छुपा होता याची एक झलक आहे. सीताराम केसरी जे अनेक वर्ष काँग्रेसचे कोषाध्यक्ष होते ते असं म्हणायचे, ना खाता ना वही, चाचा कहे वही सही. याचा अर्थ काय? कुठून माल आला, कुठून गेला, कोणाला काही कळायचं नाही, फक्त मोजक्या चार लोकांना माहिती असायचं. काँग्रेसच्या गतकाळावर सुनहरी यादे असं एक छान पुस्तक लिहिता येईल.
काँग्रेसचे नेते या सगळ्या आठवणी विसरलेले दिसतात, याची उजळणी होण्याची गरज आहे. आणि एकदा काँग्रेसच्या नेत्यांनी या सगळ्या आठवणींची उजळणी केली तर मग जिथे तिथे भ्रष्टाचार होतोय हा जो आभास काँग्रेसला वेळोवेळी होतो तो आभास होणं बंद होईल आणि आर्कीमिडीजसारखे काँग्रेसचे नेते टबातून विवस्त्र धावत जाण्याचे प्रकार बंद होतील. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या सगळ्या प्रकरणावर भाष्य करताना एक वाक्य म्हटलेलं आहे, एक विधान केलेलं आहे. ते असं म्हणाले की जेव्हा सगळा तपशील समोर येईल तेव्हा काँग्रेससह सगळ्या विरोधी पक्षांची बोलती बंद होईल. आता सोयीचे संदर्भ फक्त विरोधक काढतायत. ज्या दिवशी सगळा हा मामला लोकांच्या समोर येईल, चव्हाट्यावर येईल, तेव्हा काँग्रेस पक्षाला तोंड दाखवायला जागा नसेल असं अमित शाह म्हणालेले आहेत. निवडणूक रोख्यांच्या या सगळ्या प्रकरणावर या व्हिडिओच्या माध्यमातून भाष्य करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.